नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील वारसा वृक्ष हेरिटेज ट्री हे आंतरराष्ट्रीय नकाशावर यावेत यासाठी आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मी प्रयत्नशील आहे. जागतिक पातळीवर यासाठी काम करणाऱ्या यू के येथील आर्बोरिकल्चरल असोसिएशन या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जॉन पार्कर यांच्याशी संस्थापक अध्यक्ष राहुल मगदूम यांनी संपर्क केला. त्याला समाधानकारक प्रतिसाद देत जॉन पार्कर यांनी भारतामध्ये कोल्हापूर येथे येण्याचे मान्य केले. जॉन यांच्या समवेत फिलिप स्माइल्स, वैभव राजे हे सोबत असून ते सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत. आजरा येथील कार्यक्रमामध्ये परदेशी पाहुण्यांच्या सोबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तर शाहूवाडी येथील खेडेगावामध्ये आमदार विनय कोरे हे उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील शंभर ते पाचशे वर्ष जुने वृक्ष आजही ऊन, वारा, पाऊस याला तोंड देत समर्थपणे उभे आहेत. ते आपल्या जैवविविधतेचे मानदंड आहेत. सदर वृक्षांची महती महात्म्य सर्वसामान्यांना तसेच अभ्यासू, जिज्ञासू, निसर्गप्रेमी यांना व्हावी, त्याचबरोबर जागतिक स्तरावर सुद्धा या आपल्या वनस्पतींच्या वैभवाची ओळख व्हावी यासाठी आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मी प्रयत्नशील असून या वारसा आणि दुर्मिळ वृक्षांचे दस्तऐवज बनवत आहेत. त्यामध्ये त्यांना शाहूवाडी येथील खेडे या गावामध्ये साधारण पाचशे वर्षाहून अधिक वयाचा बेहडा वृक्ष सापडला असून त्याची उंची साधारण एकशे वीस फूट तर त्याचा घेर सत्तर फुटाहून अधिक आहे. या झाडाचे पर्णसंभार कॅनोपी साधारण आठ हजार स्क्वेअर फुटापेक्षा जास्त व्यापली आहे. आजरा येथील सिरसंगी या गावामधील एक एकराहून अधिक भागात पसरलेला महाकाय वडाचा वृक्ष आणि कोल्हापूर शहरातील दसरा चौक नजीक साधारण दोनशे वर्षाहून अधिक वयाचा गोरख चिंच वृक्ष तसेच महावीर गार्डनमधील कैलासपती या वृक्षांना ते भेट देणार आहेत. या वृक्षाचे ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या झाडांना जागतिक मानांकन मिळाल्यास त्या गावातील स्थानिकांना वारसा वृक्ष हेरिटेज ट्री या आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद आर्मीच्या संकल्पनेतून नुसते कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्रात या पर्यटनामध्ये वाढ होऊन स्थानिक रोजगार उपलब्ध होऊन निसर्गाची जपणूक होईल. कोल्हापूर जिल्ह्यातील हेरिटेज ट्री माध्यमातून निसर्गाची जपणूक करत पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने हा आमचा प्रयत्न आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिली. यावेळी आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदूम, अपर्णा जाधव, जीवनकुमार शिंदे व इतर पत्रकार उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
तर मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे की हे राहुल मगदूम आणि ह्यांची टीम आणि काही अं, ज्याला आपण वृक्षप्रेमी म्हणतो किंवा झाडांचा अभ्यास करणारी मंडळी, त्याच्याबद्दल आस्था असणारी मंडळी, त्याचं महत्त्व समाजापर्यंत पोचावं यासाठी काम करणारी मंडळी, असं एक आझाद हिंद त्यांच्या संघटनेमार्फत ते असा रिसर्चचं काम आणि हे काम करतात. तर हे काम करत असताना प्रामुख्यानं जसं आपल्याला आजरा तालुक्यातल्या वडाचं झाड माहिती आहे, म्हणजे तुम्हाला पत्रकारांना कदाचित माहिती असेल की ते मला वाटतं दोन का तीन एकरात ते झाड पसरले. मी स्वतः सुद्धा ते गाव झाड बघायला त्या ठिकाणी गेलो होतो. आणि एक एवढं मोठं वृक्ष म्हणून त्याचं संवर्धन किंवा एक पर्यटन केंद्र आहे अप्रत्यक्ष, तिथं झाड बघायला लोक जातात. तसंच मला वाटते पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात मोठं वडाचं झाड आहे. मला वाटतं त्याची व्याप्ती अशी काहीतरी पाच एकरापेक्षा जास्त आहे. किंवा तुम्ही आता जे मला वाटते आंध्र प्रदेश म्हटलं का कुठलं म्हटलं, तर ही सगळी म्हणजे जसा हजार वर्ष, नऊशे वर्ष, सातशे वर्ष, आठशे वर्ष अशी प्रचंड एवढ्या वर्षांचा वारसा आणि इतिहास ज्यांच्या माध्यमातून जिवंत राहिला असा एक तो पर्यावरणाचा ठेवा म्हणून खरं तर आपल्याकडे उपलब्ध आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.